हॅलो फ्रेंड्स, मी संगीता, संगीता क्रिएशन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लटकन डिझाईन. तर त्यासाठी मी इथे दोन अस्तरचं फॅब्रिक घेतलेले आहेत आणि दोन ब्लाऊजचे घेतलेले आहेत. तर इथे लांबी आणि रुंदी 4 इंच लांब आणि 4 इंच रुंद असे चारही कपड्यांचे सारखं मार्जिन घेतलेलं आहे. आता जे काही अस्तरचं कापड आहे त्यावरती आपण ब्लाऊजचं मेन कापड उलट्या बाजूने ठेवायचे आणि मग चारही बाजूने 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना कापड व्यवस्थित ठेवायचे आणि शिलाई मारताना कमी जास्त होणार नाही याची काळजी घेऊन शिलाई मारायची आहे. इथे पाहू शकता मी एक पार्ट घेतलेला आहे आणि ब्लाऊजचं जे मेन कापड आहे त्याच्या उलट्या बाजूने अस्तरचं कापड ठेवून 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडून चारही बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे. आता अस्तरचं कापड थोडंसं वरच्या बाजूने घ्यायचं आहे, वेगळं करायचं आहे मेन ब्लाऊजच्या कापडपासून आणि त्याला सेंटरला एक छोटासा कट देऊन घ्यायचा आहे. हा कट दिल्यानंतर या कटमधून जे मेन ब्लाऊजचं कापड आहे ते वरती खेचून घ्यायचं आहे. आता हे कापड पूर्ण वरती आल्यानंतर जे चारही कोने आहेत ते व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. आता जे चारही कोने आहेत ते व्यवस्थित आले पाहिजे, त्यासाठी इथं एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने जे चारही कोने आहेत ते व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. आता हे कोने काढून झाले की ह्या पॅटर्न आहे याच्या चारही बाजूने कडेवरती दापटीप मारून घ्यायची आहे. इथे पाहू शकता चारही बाजूने मी दापटीप मारून घेतलेली आहे. आता दुसरा जो कापड आहे त्याचंही सेम त्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. आता मी याची शिलाई करून आता दोन्ही कापडाची व्यवस्थित शिलाई झाल्यानंतर आपण या चौकोनी कापड आहे याला सेंटरला कट देणार आहोत. त्यासाठी हे कापड सुईच्या बाजूने म्हणजे मेन ब्लाऊजचं कापड आहे त्या बाजूने ह्याला अशी एकदा फोल्ड करायचे आणि पुन्हा एकदा फोल्ड करायचे, म्हणजे चारही घडी व्यवस्थित होईल. आणि फोल्ड घडी करतानाही व्यवस्थित कोने एकमेकावर व्यवस्थित ठेवून मग फोल्ड करायचं आहे आणि सेंटरला छोटासा कट देऊन घ्यायचा आहे. आता सेंटरला कट दिल्यानंतर आपण यामधून नॉड ओवून घेणार आहोत. तुम्ही इथे रेडीमेड नॉड वापरू शकता किंवा मॅचिंग अशी नॉड वापरू शकता किंवा तुम्ही घरी बनवूनही नॉड वापरू शकता. तर घरी कापडापासून नॉड कशी बनवायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन. तुम्हाला जर कापडापासून नॉड कशी बनवायची हा व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. आता जे आपण सेंटरला कट दिला आहे त्याच्या वरच्या बाजूने म्हणजे सुईच्या बाजूकडून नॉड अस्तरच्या बाजूला अशी वरती आली पाहिजे अशा पद्धतीने ओवून घ्यायची आहे. आणि मग दोन्ही जे कोने आहे तिथे अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे.
इथे पाहू शकता एक वरच्या बाजूला सेंटरला निमुळतं टोक आलं पाहिजे, जिथे आपण लेस आलेले आहे त्या बाजूला निमुळतं आणि दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच अशा पद्धतीने शिलाई मारायची आहे. मग हे कापड ओपन करायचे आणि मधोमध बरोबर शिलाईची जी घडी आहे त्याच्या मधोमध नॉट ठेवायची आहे आणि पुन्हा एकदा ह्या कापडावरती अर्धा अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. पाहू शकता असं पुन्हा मी आता इथे शिलाई मारून घेत आहे. आता दोन्ही बाजूने शिलाई मारून झाली की व्यवस्थित लॉक करून घ्यायची आहे शिलाई आणि आता हे पॅटर्न ओपन करायचे अशा पद्धतीने पाहू शकता सुंदर असं फ्लावर तयार झालेलं आहे. आता याचं अजून बाकीचं काम बाकी आहे, तोपर्यंत आपण दुसरं जे कापड आहे त्याचंही सेम अशाच पद्धतीने फ्लावर बनवून घेऊया. सेम हीच पद्धत वापरायची, सेंटरला डबल फोर फोल्ड करून घ्यायचं, सेंटरला कट द्यायचा आणि मग नॉट वळून जशी आपण ह्या याला शिलाई मारल्या अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन त्याच पद्धतीने याला पण शिलाई मारून घ्यायची आहे. आता दोन्ही फ्लावर बनवून झालेले आहेत, तर आपण या फ्लावरला अजून थोडासा छान लुक येण्यासाठी मी इथे सुई दोरा ओवून घेतलेला आहे आणि या सुई दोऱ्याच्या साहाय्याने समोरासमोरची दोन्ही टोक अशा पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत आणि चारही टोक बरोबर सेंटरला येतील अशा पद्धतीने शिवून घ्यायचे आहेत आणि हा धागा व्यवस्थित लॉक करून घ्यायचा आहे. पाहू शकता हे फूल बनवून तयार झालेलं आहे. आता दुसऱ्या फुलालाही सेम त्याच पद्धतीने करायचं आहे. हे पहा, अगोदर एक टोक दुसऱ्या टोकाच्या सेंटरला शिवून घ्यायचं आहे. सेंटरची समोरासमोरची जी टोकं आहे ती एकमेकांना जुळवून मग शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, फ्लावर बनवण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पाहू शकता इथं सुंदर असे दोन फ्लावर लटकन तयार झालेले आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.